प्रसिद्ध उद्योगपती आणि टाटा समूहाचे माजी अध्यक्ष ratan tata यांचं ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये निधन झालं. रतन टाटांनंतर त्यांच्या संपत्तीबाबत अनेक चर्चा झाल्या. रतन टाटांचे सावत्र भाऊ नोएल टाटा यांची त्यांचे उत्तराधिकारी म्हणून नियुक्ती झाली. आता रतन टाटांच्या निधनानंतर त्यांच्या संपत्तीविषयी माहिती त्यांच्या इच्छापत्रातून समोर आलेली आहे. या इच्छापत्रातून रतन टाटांची संपत्ती नेमकी कुणाला देण्यात आलेली आहे, या संपत्तीमध्ये कुणाच्या वाटेला काय आलेलं आहे, कुणाला काय मिळालेलं आहे, हे सगळं आता समोर आलेलं आहे. तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. ratan tata यांची एकूण संपत्ती तीन हजार आठशे सत्तावन्न कोटी असल्याचं या इच्छापत्रातून समोर आलेलं आहे. यामध्ये दोन हजार आठशे अठरा कोटी रुपयांचे टाटा सन्सचे शेअर आहेत, चारशे आठ कोटी नॉन टाटा शेअर आहेत, तीनशे चौऱ्याऐंशी कोटी बँक डिपॉझिट, दोनशे पंचेचाळीस कोटी पी एफ, जमीन, त्याचबरोबर घड्याळ, पेंटिंग्स असं इतर सगळी जी प्रॉपर्टी आहे ती आहे. टाइम्स ऑफ इंडियाने या संदर्भामध्ये वृत्त दिलेले आहे. आता रतन टाटांनी टाटा सन्सच्या शेअरसह त्यांची बहुतांश संपत्ती म्हणजेच एकूण सत्तर टक्के जो त्यांच्या संपत्तीचा वाटा आहे, मालमत्तेचा वाटा आहे, तो रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशनला दिलेला आहे. तर जो उर्वरित वाटा आहे तो रतन टाटा एन्डोमेंट ट्रस्टला दिलेला आहे. टाटा सन्सचे शेअर कंपनीच्या विद्यमान शेअर होल्डरशिवाय विकले किंवा ट्रान्सफर केले जाऊ शकत नाहीत, हे सुद्धा त्यांनी इथे नमूद केलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण या इच्छापत्रातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पाहूयात, ती म्हणजेच या इच्छापत्रामध्ये रतन टाटांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की जर एखाद्या व्यक्तीनं या इच्छापत्राला चॅलेंज केलं किंवा कोणत्याही प्रकारे आव्हान दिलं तर तो या इच्छापत्रात दिलेली सर्व मालमत्ता आणि अधिकार गमावेल, त्याला रतन टाटांकडून कोणत्याही प्रकारचा वारसा मिळणार नाही, असं यात स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे. तेवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला हे इच्छापत्र तयार करण्यात आलं होतं. आता कुणाला काय मिळालेलं आहे हे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. बँकेत जमा असलेले पैसे, घड्याळ, पेंटिंग्स, एफ डी अशी आठशे कोटींची रतन टाटांची जी इतर मालमत्ता आहे यातील एक तृतीयांश संपत्ती त्यांची बहीण शिरीन जेजेभॉय आणि दीना जेजेभॉय या त्यांच्या दोन सावत्र बहिणी आहेत त्यांना मिळणार आहे. तर आणखीन एक तृतीयांश मालमत्ता ही टाटा ग्रुपच्या माजी कर्मचारी रतन टाटांच्या निकटवर्ती असलेल्या मोहिनी दत्ता यांना मिळणार आहे. रतन टाटांचे भाऊ जिमी नवल टाटा यांना जुहूमधल्या बंगल्याचा वाटा मिळणार आहे. त्याचबरोबर चांदीची भांडी आणि दागिने सुद्धा त्यांना मिळणार आहेत. जुहूच्या मालमत्तेचे जिमी टाटा अर्धे मालक असतील. ही प्रॉपर्टी रतन टाटांना त्यांच्या वडिलांकडून वारशाने मिळालेली होती. या प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा रतन टाटांची सावत्र आई सिमोन टाटा आणि नोएल टाटा यांच्याकडे आहे. रतन टाटांचे जवळचे मित्र मेहेल मिस्त्री यांना अलिबागची मालमत्ता त्याचबरोबर तीन बंदुका मिळणार आहेत, ज्यामध्ये एक पंचवीस बोरच्या पिस्तूलचा सुद्धा समावेश आहे.
रतन टाटांच्या आवडीची ही पिस्तूल होती. रतन टाटांच्या पाळीव प्राण्यांसाठी सुद्धा बारा लाख रुपयांचा निधी या इच्छापत्रामध्ये तयार करण्यात आलेला आहे. टाटांचे निकटवर्तीय शांतनू नायडू यांच्यावर असलेलं स्टुडंट लोन सुद्धा माफ करण्यात आलेलं आहे. रतन टाटांच्या मालमत्तेमध्ये पंचवीस वेगवेगळ्या ब्रँड्सची घड्याळं आहेत, अकरा कार, त्याचबरोबर पेंटिंग सुद्धा आहेत, ज्याची किंमत बारा कोटी असल्याचा अंदाज आहे. रतन टाटांनी सेशेल्समधील त्यांची जमीन आर एन टी असोसिएशन सिंगापूरला दिलेली आहे. आता रतन टाटांच्या निधनानंतर त्यांच्या इच्छापत्रातून ही सगळी जी संपत्तीची माहिती आहे ती समोर आलेली होती आणि यामध्ये नेमकं कुणाला काय मिळालेलं आहे, कुणाच्या वाटेला काय आलेलं आहे या सगळ्यांबद्दल माहिती होती. ratan tata यांचं ऑक्टोबर दोन हजार चोवीसला वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी मुंबईतल्या ब्रीच कँडी रुग्णालयामध्ये निधन झालेलं होतं. अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे सदतीसमध्ये रतन टाटांचा जन्म झाला होता. रतन टाटांच्या एकूण प्रवासावर जर नजर टाकली तर फक्त एक उद्योगपतीच नाही तर अनेकांसाठी एक आदर्श, एक प्रेरणास्थान ratan tata होते. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार बारा या काळामध्ये ratan tata हे टाटा समूहाचे अध्यक्ष राहिलेले आहेत. याच काळामध्ये त्यांनी टाटा समूहाला उंचीवर नेलं. रतन टाटांनी टाटा हा आंतरराष्ट्रीय ब्रँड बनवला. रतन टाटांना पद्मभूषण, पद्मविभूषण यासोबतच अनेक मोठे पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत. रतन टाटांच्या संपत्तीविषयी ही काही माहिती होती जी त्यांच्या इच्छापत्रातून समोर आलेली होती. तुम्हाला या सगळ्या इच्छापत्रामध्ये त्यांच्या संपत्तीबद्दल जी माहिती समोर आलेली आहे त्यावर काय वाटतं, आणखीन तुम्हाला या संदर्भात काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. Mumbai Tak ला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.